नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मला जर कोणी विचारेल की 2025 सालाची सुरुवात झाली, 2024 मधली कोणती घटना ही तुम्ही सर्वात ठळक घटना मानता? भारताचा विचार केला तर अर्थातच केंद्रामध्ये मोदी सरकार निवडून येणं आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भाजपच्या हातामध्ये सत्तेची सूत्र जाणं, या दोन घटना ह्या मोठ्या मानता येतील. पण जगाचा विचार केला तर मग स्पर्धा दोन घटनांमध्ये आहे आणि पहिली घटना जी आहे ती अर्थातच ट्रम्प यांचा अमेरिकेमधला निर्विवाद विजय आणि दुसरी घटना जी आहे ती म्हणजे मध्यपूर्वेमध्ये घडलेल्या गेल्या काही आठवड्यामधल्या अत्यंत महत्त्वाच्या घटना. ट्रम्प यांचा विजय जो आहे तोही महत्त्वाचा आहे, कारण तो पुढच्या किमान 4 वर्षामध्ये जागतिक राजकारणाला एक विशिष्ट दिशा देणारा ठरणार ह्याच्यात काहीही शंका नाही. पण मध्यपूर्वेमधला जो कलाटणी मिळालेली आहे ती कलाटणी सर्वात मोठी आहे, कारण गेल्या 70 वर्षामध्ये तिथे जे घडू शकलं नव्हतं ते आता घडून आलेलं आपण बघतो आहोत. आणि त्याची सुरुवात झाली ती 7 ऑक्टोबर 2023 रोजी, त्यावेळेला जेव्हा गाझापट्टीमधून इस्रायलच्या हद्दीमध्ये दहशतवादी शिरले आणि त्यांनी इस्रायली नागरिकांना ओढून आपल्या हद्दीमध्ये नेलं, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ स्वतः बनवून इंटरनेटवरती टाकले आणि यानंतर इस्रायलने जाहीर केलं की इथून पुढे आमची धोरणात्मक उद्दिष्ट गाठेपर्यंत गाझामधला संघर्ष जो आहे त्याला विराम मिळणार नाही. हे त्यांनी जेव्हा जाहीर केलं तेव्हा मलाही असं वाटलं होतं की गाझामधला हमासचा जो प्रश्न आहे तो हमासचा प्रश्न कदाचित इस्रायल कायमचा सोडवेल. पण हळूहळू लक्षात येत गेलं की इस्रायलचं जे लक्ष होतं, जे धोरण होतं आणि त्यांचं उद्दिष्ट होतं ते केवळ गाझापुरतं मर्यादित नव्हतं. मग ते वेस्ट बँककडे सुद्धा त्यांचं लक्ष होतं का? वेस्ट बँकेमध्ये जी लोक तिथे राज्य करत होती त्याच्याबद्दल सुद्धा इस्रायलला आक्षेप घ्यायचे होते का? हे सगळे प्रश्न गैरलागू ठरवत इस्रायलनी आपलं धोरण पुढे दामटण्याचं काम जे आहे ते बिलकुल सोडलं नाही. आणि गेल्या काही आठवड्यांमध्ये ज्या वेळेला केवळ लेबनॉन नाही तर सिरियामध्ये प्रत्यक्ष चढाई झाल्याचं आपण बघितलं आणि तेव्हा कळलं की इस्रायल धोरणात्मक उद्दिष्ट म्हणजे काय ह्याची थोडीफार रूपरेषा आता द्यायला लागलेला आहे.
इराणचे जे प्रॉक्सीज ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, म्हणजे त्यांचे आपण म्हणतो ना परभारे काम करून घेणं, तसे ते परभारे काम करून देणारी 4-3 मंडळी होती. एक होते हुदी जे यमनमध्ये असतात, दुसरे होते ते हमास जे गाझापट्टीतून काम करत होते, आणि तिसरे जे होते ते हिजबुल्ला जे लेबनॉनमधून काम करत होते. आणि या सगळ्यांचा ज्याला आपण पाठीचा कणा म्हणू ते होतं बशर अल असद यांची सिरियामधली राजसत्ता. आणि ही सर्व जे समीकरण आहे ते असं कोष्टक बसलेलं होतं की कुठूनही तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा सर्व जे लक्ष आहे ते इस्रायलला थोडंफार पडतं घेण्याकडे दिसत होतं. आणि मग असं वाटायचं की इस्रायल किती वीरश्रीपूर्ण आज बोलत असला तरी सुद्धा खरोखरच तो जी धोरणात्मक उद्दिष्ट त्याची म्हणतोय ती गाठू शकेल का, आणि ही उद्दिष्ट काय आहेत, ही गोष्ट जी आहे ती इस्रायलनी ती अगदी झाकून ठेवलेली होती. त्याची कुठेही उघड वाच्यता झालेली तुम्हाला दिसली नसेल. आता समजतं आहे की सिरिया हा देश जगाच्या पाठीवरून नष्ट झाला मित्रांनो. तिथे आता सिरिया नावाचा देश उरला नाही. अल्शम्स म्हणतात ते स्वतःला, पण अल्शम्स कितपत प्रत्यक्षात येणार आहे ते बघावं लागेल. कारण आज ज्याला आपण सिरिया म्हणून समजत होतो त्या सिरियाचे तुकडे तुकडे होणार. कुर्दिस्तान जन्माला येणार का नाही माहित नाही, उरलेला प्रदेश जो आहे तो तुर्कस्तानला मिळणार का नाही माहिती नाही, काही प्रदेश इस्रायल व्यापणार का माहिती नाही. आणि ही सगळे प्रश्न अनुत्तरित असताना सुद्धा एक मोठी गोष्ट घडलेली आहे आणि जी सर्वात मोठी कलाटणी आहे असं मी समजते. ही कलाटणी जी आहे ती जगाच्या इतिहासामधून आता पॅलेस्टाईन हा जो प्रश्न आहे तो कायमचा निकालात लागलेला आहे. आणि माझ्या मते 2024 जर का काही कामगिरी असेल, यश असेल, तर ते हा पॅलेस्टाईन प्रश्न जो आहे त्याला पूर्णविराम देण्यामध्ये इस्रायलला यश आलेलं आहे असं आपण आज म्हणू शकतो. इस्रायलची जी स्थापना झाली 1948 साली, तेव्हापासूनच हे जे वाद चाललेले होते आणि त्याच्यामध्ये मग इस्रायलचं अस्तित्वच जे नाकारत होते ते पॅलेस्टिनी किंवा फिलिस्तीनी ज्याला म्हणतात त्यांच्या अरबी भाषेमध्ये, हा प्रकार होता. आणि मग अनेक भारतासारखे अनेक देश टू नेशन थिअरी म्हणायचे. म्हणजे काय, तर संपूर्ण जो भूभाग आहे त्याच्यामध्ये जशी इस्रायलला जमीन मिळाली तशी पॅलेस्टाईनला सुद्धा मिळावी, त्याला सुद्धा युनोमध्ये मान्यता मिळावी, अनेक जगामधल्या देशांनी त्याला देश म्हणून मान्यता द्यावी. आणि मग असे हे टू नेशन थिअरी म्हणजे दोन्ही देशांनी एकोप्याने तिथे राहावं, एकमेकांच्या अस्तित्वावरती हल्ले करू नयेत, आपली आपली सुख शांती समृद्धता हिच्याकडे लक्ष द्यावं असं वाटणारे अनेक देश हे जगामध्ये अस्तित्वात होते आणि ते ते तत्व म्हणून मान्य करत होते. पॅलेस्टाईनचा प्रश्न असा होता की संपूर्ण अरबी जगतामध्ये जर कुठला प्रश्न भावनात्मकरित्या त्यांना एकत्रित जोडणारा, त्यांना वाहून नेणारा असेल तर तो पॅलेस्टाईनचा होता. अगदी सौदी अरेबियासारखा मोठा देश सुद्धा पॅलेस्टाईनच्या प्रश्नाला दृष्टीआड करू शकत नव्हता. म्हणजे आपण बघतो की सौदी अरेबियाचे प्रिन्स MBS जे आहेत अत्यंत आधुनिक विचाराचे आहेत. आपण बघतो आहोत की तिथल्या त्या देशामधल्या इस्लामच्या ज्या अनेक जाचक रूढी परंपरा आहेत त्या सर्वांना पूर्णविराम देण्यामध्ये MBS पुढे आहेत. नुसतेच तोंडाने बोलत नाहीत तर त्याची कार्यवाही करताना दिसत आहेत. कोणताही मनुष्य 5 वर्षापूर्वी सौदीत गेला असेल आणि आज गेला तर तिथे घडलेला जो फरक आहे तो नजरेत भरण्या इतका आहे असं तिथे राहणारी मंडळी सुद्धा सांगतात. पण तरी सुद्धा हे MBS पावलं जपून टाकत होते. त्यांनी इस्रायलशी दोस्ती जरूर केली पण पॅलेस्टाईन प्रश्नावरती त्यांनी मतप्रदर्शन करायचं टाळलेलं होतं. कारण त्यांना माहिती आहे, ज्याला फॉल्ट लाईन म्हणतात. फॉल्ट लाईनचा अर्थ असा की एक घाव दोन तुकडे म्हणतात ना, तसे दोन तुकडे होऊन जातात अरब जगतामध्ये. माणसं हो म्हणतात किंवा नाही म्हणतात ह्याच्यापेक्षा तिसरी पोझिशन त्यांना नाहीये तिथे. पॅलेस्टाईन हवा की नको ह्याचं उत्तर हो किंवा नाही एवढी दोनच असू शकतात त्यांच्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून सौदी अरेबियामधला हा जो आधुनिक राजपुत्र आहे MBS, त्यांनी सुद्धा कधी आपल्या जनतेच्या मनामधल्या ज्या हळव्या भावना आहेत त्यांना ठोकरण्याचं काम कधी केलं नाही. त्यांनी त्याला धक्का पोचेल असं कुठलंही वक्तव्य केलेलं दिसलं नाही. भले त्यांनी इस्रायलशी मैत्री करण्याचा प्रयत्न जरूर केला असेल. मी जो रेफरन्स देते आहे तो ट्रम्प यांच्या काळामध्ये जे अब्राहम अकॉर्ड्स झाले त्याच्याबद्दल बोलते आहे. अब्राहम अकॉर्ड्स करणारे उणे पुरे 5-6 देश होते. पॅलेस्टाईनचा प्रश्न असा होता की ज्याच्या नावावरती जो प्रश्न पुढे करून अरबी जगतामध्ये संपूर्ण अरब जगताचं नेतृत्व कोणाला मिळणार ह्याची कायम चढाओढ असायची. एक काळ होता जेव्हा इजिप्तमधले गमाल अब्दुल नासर असा प्रयत्न करत होते. मग सौदी अरेबिया तसा प्रयत्न करत होता. तिथे बसलेला तुर्कस्तान सुद्धा त्याच प्रयत्नामध्ये असलेला आपल्याला दिसतो. आजच्या घडीला कतार तो प्रयत्न करताना दिसतो. इराण हा जरी शिया देश असला, शिया बहुसंख्य देश असला, तरी सुद्धा त्याला सुद्धा अरबस्तानचं नेतृत्व आपल्याकडे असावं असं वाटत होतं. तेव्हा अरबी जगताचं नेतृत्व आपल्याकडे असावं ही ईर्ष्या, ही मनीषा मध्य पूर्वेमधल्या अनेक सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये अगदी ठामपणे बसलेली आपण बघितलेली आहे. आणि मग तुम्ही म्हणाल की अशा पॅलेस्टाईनचं अस्तित्वच उरलं नाही असं मॅडम तुम्ही म्हणता. सांगा ना तुम्ही मला की हा संघर्ष म्हणजे सिरियामध्ये एक खास करून एका बाजूला हुदींना संपवलं, दुसऱ्या बाजूला हमासला संपवलं, तिसऱ्या बाजूला हिजबुल्लाला संपवल्यानंतर सिरियामध्ये जी काही ऍक्शन घेतली गेली त्याच्यानंतर संपूर्ण जगामध्ये कुठे तुम्ही आंदोलनं बघितलीत का हो? सेव्ह गाझा, सेव्ह पॅलेस्टाईन चा गजर लागलेला होता, नुसता गजर गजर लागलेला होता. आणि तो गजर जो होता तो मध्यपूर्वेत नव्हता, तो भारतामध्ये फारसा तुम्हाला दिसला नसेल. चुटपुट इथे तिथे काही घटना घडल्या असतील, पण ज्या ठळक घटना घडल्या त्या युरोपामध्ये घडत होत्या. युरोपच्या शहरा शहरामधून असे मोर्चे निघत होते. त्यांनी तिथल्या स्थानिक सरकारवरती दडपण आणण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही पुढाकार घ्या आणि गाझावरचे हल्ले थांबवा, तिथल्या लोकांना वाचवा. म्हणून दडपण आणायचं काम हे मोर्चेकरी करत होते. हेच मोर्चे तुम्हाला अमेरिकेत निघालेले दिसले. अमेरिकन सरकारवरती दबाव आणायचा प्रयत्न चालू होता. अमेरिकेने इस्रायलला मदत करू नये, तिथे युद्धबंदी करून घेण्यात यावी म्हणून अमेरिकेने दडपण आणावं इस्रायलवरती म्हणून सलग प्रयत्न चालू होते. तिथल्या युनिव्हर्सिटीजमध्ये अशा प्रकारचे मोर्चे निघत होते. केवळ रस्त्यांमधून सामान्य जनता उतरली असं नाही, तर विद्यार्थी त्याच्यासाठी उतरले होते. आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही जगभरामधले सगळ्या देशांमधले विद्यार्थी त्यात उतरलेले बघितलेले असतील. तेव्हा युनिव्हर्सिटीजमध्ये काय वातावरण होतं राजकीय दृष्ट्या ह्याचा विचार करा. मग हे सगळं असताना अचानक हा प्रश्न संपला. सगळेजण चिडीचूप गप्प गार झालेले आहेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की इथून पुढे पॅलेस्टाईनचा प्रश्न धसाला लावायचं काम एक खांबी तंबू म्हणून करू शकेल असं नेतृत्व जगात उरलेलं नाहीये. आणि म्हणून ही जी घटना घडलेली आहे ही घटना इस्रायलनी घडवून आणली. जगामधून पॅलेस्टाईनची नामो निशाणी आज नष्ट झालेली आहे, नामोनिशाणी नष्ट झालेली आहे. एक काही अमेरिकेचं एक वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे अनेक विचारवंत आहेत ते पुढे काय होणार याच्याबद्दल लेख लिहित असतात. पुढच्या 20 वर्षात, 25 वर्षात, 30 वर्षात जगाची व्यवस्था जी आहे ती कशी बदलेल ह्याचा आढावा घेत असतात. त्याच्यामधलंच एक मोठं नाव होतं ते योसेफ बोडान्स्की, आणि ते सुद्धा हे टू नेशन थिअरी आहे ते मानायला तयार नव्हते. त्यांनी देखील ग्रेटर जॉर्डन, ग्रेटर इस्रायल अशा पद्धतीचं एक तत्व मांडलेलं होतं. इस्रायल आज त्याच्या पलीकडे गेलेला आपल्याला दिसतोय. कदाचित आज जे घडतंय ना ते कोणीतरी दुसऱ्या लिहून ठेवलं सुद्धा असेल आणि तो पेपर माझ्या हातात आलेला आहे आणि तो मी अजून वाचते आहे. तो वाचून झाला की त्याच्यावरती आपल्याला बोलता येईल. पण अशा प्रकारे संपूर्ण जगामध्ये उलथापालथ घडवून आणणारा पॅलेस्टाईनचा प्रश्न, ज्या प्रश्नाला हाताशी धरून जगामध्ये इस्लामी कट्टरपंथ जोपासला गेला आणि त्यांच्या करवी दहशतवाद जोपासला गेला, तो प्रश्न आज समूळपणे गाडून टाकण्यात आलेला आहे. तो तसा भूमीमध्ये किती काळ गाडलेला राहतो याचं उत्तर अनेक कारणांवरती असेल आणि अनेक घटना ज्या घडणार आहेत त्यांच्या परिपाकावरती असू शकतो. आणि त्याच्यातला सर्वात मोठा जर सहभाग जो असेल तो संयुक्त अरब अमिरात आणि सौदी अरेबिया ह्यांनी इस्लाममधील सुधारणांसाठी मुस्लिम तिथला जो समाज आहे त्यांच्या समाज सुधारणांवरती जो भर दिलेला आहे त्याला किती प्रतिसाद मिळतो आणि तो समाज स्वतःला किती लवकरात लवकर बदलायचा प्रयत्न करतो, त्यात यशस्वी होतं, याच्यामध्ये त्याचं उत्तर दडलेलं आहे. आणि म्हणून 2024ची जर का सर्वात मोठी घटना जगाच्या पटलावरती घडली असेल तर ती पॅलेस्टाईन नावाचा प्रश्न जो आहे तो किमान या शतकापुरता तरी गाडला गेलेला आहे असं आपण सेफली म्हणू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.